रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar, Amitkumar Shelar YouTube चॅनलवरून आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण ऐकत आहात माननीय श्री जयवंत शंकर भिसे यांच्या जातपीळ या कादंबरीचा भाग अकरावा. रसिक प्रेक्षक हो, आज आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल किंवा माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तर ऐकूया माननीय श्री जयवंत शंकर भिसे यांच्या जातपीळ या कादंबरीचा भाग अकरावा. रात्र हळूहळू सरकत होती. धीम्या गतीनं मध्यान रात्र उलटली आणि कुत्री बुकायला लागली. त्यांच्या बुकण्याचा कालवा जास्तच वाढला. गोबडं गुमाय लागली. घरट्यात विसावलेल्या पाखरांनी गोंगाट केला. दबकी पावलं वाड्याजवळ आली. थुतू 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 थुतू. शिंग वाजलं. चिंच पिंपळावरच्या पाखरांनी जोराचा चिवचिवाट केला. गाव खडबडून जागा झाला. घाबरला, हादरला. दरोडा, दरोडा. घाबऱ्या घाबऱ्या घशात शब्द अडखळला अन अन चौखूर दगड पडू लागली. गोफणीचा भडीमार एकसारखा चालू झाला. कौलं तडातडा फुटत होती. गोठ्यातली जनावरं हांबरायला लागली. दावणीला हिसडं मारायला लागली. कौलावर, दारावर, गोठ्यात दगड दगड धडकत होती. माणसं माणसं भयभीत झाली. माई, मालन, सखू हबाकल्या. त्यांच्या काळजाचा ठोका वाढला. हातापायांना कंप सुटला. जीभ कोरडी पडली. सारा अंगच थरथरत होतं. भीती मानगुटीवर खचून बसली होती. तर चावरात चावरात बाळू पाटील शिंगा ऐकून खुश झाला होता. त्यानं मगरुरीत मिशीला पीळ दिला. गावाकडे नजर लावून अंदाज घेतला. कमानी दरवाज्यावर वडार सुतकीचं दणकं बसायला लागलं. तीन चार मजबूत दणक्यानंच आडना मोडला. भला मोठा दरवाजा उघडला. पहिलं काम झटक्यात झालं म्हणून सगळे खुश झाले. दरोडा पण लवकरच आटपल, लय झुंजावं लागणार नाही असंच त्या सर्वांना वाटलं. सगळी सावधपणे आत आली. हातातली हात्यारं जिबल्या चाटत होती. भक्ष्यावर भक्ष्यावर तुटून पडाय ती आतुर झाली होती.
एकच दिवा जळत होता. बाकी वाडा अंधारात गडप होता. पुनवचा चांद झाडांच्या दाट छायेत झाकाळून गेला होता. त्यांना वाडा गाफील दिसला. सगळी सगळी सामसूम होती. आता गोफन मारा मंदावला होता. वाडा इतका बेसावत कसा? गणू नाईक दबक्या आवाजात बोलला. तेवढ्यात कमानी जवळचा कंदील फुटला. वाडा आणखीनच अंधारला. पुन्हा दरवाजालगतचा आडना घातल्याचा आवाज झाला. जणू जणू परतीची वाटच कोणीतरी बंद केली होती. गण्या, ए गण्या, अरे कोण आहे? सावळ्या नायकानं दरडावून विचारलं. जय मल्हार! मोठी मोठी गर्जना घुमली. तशी मोठ्या ईर्ष्येनं आत घुसलेली ती बलदंड माणसं गांगारली. शिंग फुकून गाव जागा करून दरवडा घालणाऱ्या त्या मर्दांना लालकारी देऊन सांबानं आव्हान केलं होतं. पाठीवर पाठीवर वार करणारी माझी बी अवलाद नाही, जणू हेच त्याला सांगायचं होतं. नाईक नाईक तो सांबा आहे, त्याला त्याला जित्ता सोडू नका, विठ्ठल वराडला. तशी ती हत्यारबंद माणसं आवाजाच्या दिशेनं चालून गेली आणि सावध सांबाच्या हातातली नंगी तलवार फिरू लागली. सगळी त्याच्यावर तुटून पडली, पण पण त्याच्यापर्यंत ती पोचत नव्हती. त्याची तलवार त्याची तलवार बेफाम फिरत होती. तो अडथळ्यांचा अंदाज घेत उड्या मारत होता. ती माणसं ठेच कळत होती. तोल सावरताना बेसावध झाली की सांबाची तलवार अचूक त्याला टिपत होती. अव कितीक जण घायाळ झाली. त्याच्या ताकदीचा आणि तलवारीचा अंदाज येत नव्हता. वार कसा कुठून येतोय अंधारात काही कळत नव्हतं. तो असा साऱ्यांना साऱ्यांना अडवल असं वाटलं नव्हतं. तरी त्याची कोंडी करायची त्यांनी ठरवलं. सगळी माणसं हत्यारबंद माणसांनी त्याला चौबाजून घेरलं. पहिला त्याचा खात्मा करूनच मुख्य वाड्यात घुसायचं ह्या विचारानं एकवटली होती. ते निकरानं लढायला लागली. तसा सांबाच्या तलवारीनं आणखी वेग घेतला. तलवारी सांबाची सांबाची तलवार बेफाम फिरायला लागली. वारा कापल्याचा आवाज निघायला लागला. अति अति वेगवान फिरणाऱ्या तलवारीनं त्याच्या भोवती प्रचंड असं कडं केलं. ते कडं ते कडं एखाद्या माशीला सुद्धा भेदता आलं नसतं. क्षणात क्षणात त्या माशीला सुद्धा प्राणास मुकावं लागलं असतं. इतकं इतकं भक्कम कडं होतं ते. त्यामुळं त्याच्यावर वार करणं कठीण झालं.
त्याच्या जवळ सुद्धा फिरकता येत नव्हतं. आणि तो तो एकामागून एक माणूस आडवा करायला लागला. कुणाचा कुणाचा वरच्यावर हत्यारासकट हात छाटत होता, तर कुणाची मान कापत होता. कधी गुडघ्यावर बसून पाय छाटत होता. तिथं तिथं नुसतं हाना मारा कापा नुसता आरडाओरडा चालला होता. कोण मियलो मियलो ओरडत होतं, तर कुणाच्या जीव घेण्या किंकाळ्या फुटत होत्या. ती क्रूर क्रूर आडदांड माणसं त्याच्या प्रतक प्रतिकाराला हबकली. त्याचा लढा त्यांचा लढा लुळा पडत चाललेला. त्याने बचावाचा पवित्रा घेतला. तशी संभानं माऱ्याची चाल बदलली. उभ्या केलेल्या अडथळ्यात त्यांना रेटलं आणि जागेचा अडथळ्याचा अचूक अंदाज घेत तो सावज हेरायला लागला. दांडपट्ट्याच्या कलेत हा त्याचा हातखंडा डाव होता. त्या चपळाईला वेग होता. त्याच्या अचूक माऱ्यानं माणसं धडाधडा कोसळत होती. कुणी दरवाजाकडे पळालं तर त्याला आडवं येऊन तो कापत होता अन आणि मुख्य वाड्याकडे घुसणाऱ्याला घुसणाऱ्याला पण चिरत होता. योजलेल्या मोकळ्या जागेतच त्यानं लढायचा खेळ मांडला होता. रक्ताच्या रक्ताच्या चिळकांड्या उडत होत्या. मांसाचा चिखल झाला होता. ती ती माणसं त्याला पुन्हा घेरत होती आणि तवा तवा तो आणखी चवताळून त्यांच्यावर मार करत होता. त्यो पट्टीचा हत्यारबाज आहे हे बाळू पाटलाचं बोल त्या साऱ्यांच्या मनात धिंगाणा घालत होतं. त्यांच्या घायाळ मनानं कबूल केलं होतं. असा प्रतिकार कधी कधी झाला नव्हता. आरडा ओरडा किंकाळ्यानं गाव गाव अक्का हादरला. कुत्र्यांनी भुकून गावभर गोंगाट केला. गावावर भयान दहशत पसरली. वाकड्यातल्या माणसांना कापरं भरलं. शेजारी झोपलेल्या नवरोबा नवऱ्याबर बोलताना बायांची बोबडी वळली. अव वटी ताटलेली कितीक भित्री घरातच मुतली. बाहेर डोकावून कानोसा घ्यावा अशी हिंमतच होत नव्हती. आणि एखाद्यानं जर केली तर घरातली माणसं त्याला आत वडत होती आणि त्याची डोकवायची उर्मी क्षणात लोळी पडत होती. बंद खोलीत माई मालन सखू पुरत्या हादरल्या होत्या. ते एकमेकीला घट्ट धरून बसल्या होत्या. थरथरत होत्या. त्यांचं काळीज त्यांचं काळीज थिजल्यासारखं झालं होतं. पराकोटीची भीती मनगुटीवर नाचत होती. दनादन खचाखच धडाधड असा आवाज असा आवाज येत होतं आणि आणि माणसांच्या किंकाळ्या फुटत होत्या. हाना हाना मारा कापा मेलो मेलो अशा आरड्या ओरड्यानं कान बधीर झालं. कोण मारतय, कोण पडला, कुणाची किंकाळी, काही काहीच कळत नव्हतं.
भीतीनं जीवाचा नुसता थरकाप झाला होता. मुसंडी मारून कुरांडी कुराड फिरवत सावळा नाईक मालन थांबलेल्या खोलीत जिन्याकडे धावला. तिला गोंगड्यात घालून त्याला चावरात न्यायची होती. बाळू पाटलाला त्यानं वचन दिलं होतं म्हणून तो वचनाला जागत होता. बैलगाडीचा अडथळा पार करून सांबा सांबा त्याच्या पुढ्यात उभा राहिला. तसा तसा सावळा चवताळला. सांबा सांबा तूच नव का रे? वै मीच सांबा. थांब थांब, तुझी खांडोळीच करतो. सावळ्यानं कुऱ्हाड उचावली आणि क्षणात सांबाच्या तलवारीनं त्याच्या कुऱ्हाडीसह मनगटापासून हात छाटला. सावळ्या मोठ्यानं वराडला, आयो! सांबानं पुन्हा वार केला. सावळ्याच्या डोसक्याचा मधोमध दोन दोन भाग केलं. सावळा सावळा जिन्यातच कोसळला. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. सांबा सांबा त्या रक्तानं पुरा पुरा भिजला. सावळा पडला तसा त्यांचा जोर थंडावला. दरोडा फसल्याचं जाणवलं. मन भयभीत झाली. लढण्याची हिंमत ओसरली. आता आता जीव वाचवाय जो तो पळायला बघायला लागला. पळायला लागला. सांबा सांबा त्यांना ताणून ताणून आणि आडवं आडवून आडवून मारायला लागला. त्यातला एक बी माणूस एक बी माणूस त्याला जित्ता ठेवायचा नव्हता. कारण कारण दुबळ्यावर अन्याय करणारा संपला संपलाच पाहिजे असा त्याचा ठाम मत होतं. उत्तर भारतात उत्तर भारतात चित्तोडच्या रणात मृत्यूचं तांडव खेळलेली ती शाही तलवार कित्येक वर्ष कित्येक वर्ष कृष्णाकाठी धुळीत पडली होती. कुठल्याही धाडसाविना उपाशी उपाशी होती ती. ती तलवार ती तलवार आज तृप्त झाली. संभाच्या धाडसाचं शौर्याचं जणू तिला अभिमानच वाटला असेल. हळूहळू हळूहळू आरडा ओरडा किंकाळ्या कालवा कमी झाला. कुत्र्याचं भुकणं पण थांबलं होतं. आता आता सर्व शांत शांत झालं. ती शांतता ती शांतता आणखी भयान वाटत होती. कसलाच आवाज नव्हता. एक एक कुत्रं तेवढं बेसूर रडत होतं. त्याचं रडणं त्याचं रडणं धडकी भरवत होतं. मालन हादरून गेली. ती भयान शांतता काळजाचा थरकाप करत होती. काय झालं असल? सांबाची हाक अजून कशी येईना?
किती वेळ वाट बघायची? एक एक क्षण तिला काळासारखा वाटायला लागला. त्याची हाक ऐकायला मन कान अगदी आधीर झालं होतं. कैक भल्या बुऱ्या शंकाने ती घाबरली होती. जणू जणू तिचं काळीजच गोठलं होतं. सर्व कंदील दिव बत्त्या पेटल्या आणि वाडा वाडा उजाळला. अक्का, ए अक्का! संभाचा आवाज कानी पडला. मनावरचं दडपण दूर झालं. साऱ्यांच्या साऱ्यांच्या जीवात जीव आला. धाडदिशी दार उघडून सारे धावतच खाली आली. गुदमरलेली मन मोकळी झाली होती. त्यांना संभा संभा दिसला, पण त्याला बघून जीवाचा पुन्हा थरकाप झाला. दृश्य दृश्य भयान होत. संभा पूर्ण रक्तात भिजला होता. पायापासून डोकीपर्यंत, पायापासून डोकीपर्यंत. त्याला त्याला तसा बघून मालनच्या काळजात धस्स झालं. ती धावली, संभा असं म्हणून तिनं हंबरडा फोडला. त्याच्या गळ्यात पडली. माई सखू नेवरती संभा संभा म्हणून त्यांनी कालवा केला. अक्का, ए अक्का, मला काय बी झालं नाही, संभा शांत बोलला. खरंच? तिनं विचारलं. पण पण मनाची खात्री होत नव्हती. खरंच ग, मला काय बी झालं नाही. अरे तुला कुठं लागलं तर नाही? अक्का, अगं ती माणसं शूर होती, माझ्यावर बी निकरानं लढली. मग त्यांनी केलेलं वार काय वाया जातील होय? अगं झाल्यात जखमा झाल्यात, पण तेवढ्यानं तेवढ्यानं मी काय मारणार नाही होय, मारणार नाही. ह्या त्याच्या शब्दानं तिच्या घाबऱ्या मनाला धीर आला. बघू, अरे बघू तरी. तिनं अंगावरल्या जखमा बघितल्या. आणखी कुठं कुठं लागलंय का म्हणून तिनं त्याचं सारं सारं शरीर चाचपून बघितलं. अक्का, अक्का, वाड्यावर चालून आलेला सगळा वैरी मी मारला. आता आता तो मासने कशाचं बिहा नाही. आबासाहेब पाटलाला दिलेलं वचन मी पुरं केल्याचं समाधान समाधान मला आहे. पण त्याच्या अंगावरती कुठं अहमपणा, उपकार, गर्व असला सामान्य भाव त्याच्या चेहऱ्यावर, डोळ्यात कुठंच दिसत नव्हता. असं पवित्र सुंदर भाव असलेलं डोळं तिनं कुठंच कुठंच पाहिलं नव्हतं. हजार रक्ताची नाती ओवाळून टाकावीत असा असा हा संभा.
संभा संभाज नसता तर हा वाडा, जमीन जुमला, धन दौलत, माई, मी अन अन माझी लाखाची आबरू, काय राहिलं असतं? कसलं महाभयानक संकट. तिच्या मनाने टाहो फोडला. आम्ही जिवंत आहोत फक्त फक्त संभामुळं आणि आणि ह्या जाणीवेसरशी संभा म्हणून तिनं मोठ्यांदा हंबरडा फोडला. त्याच्या गळ्यात पडली, धाय मोकलून रडायला लागली. सारा सारा वाडा गलबलून गेला. संभा, तिला रडू दे, मनसोक्त रडू दे, त्या बिगर तिचं मन हलकं व्हायचं नाही. माई डोळं पुसत बोलल्या. तो ऐतिहासिक वाडा जातेची घमेंड जोपासत कित्येक पिढ्या उभा होता. ती सारी सारी घमेंड आज ढासळली होती. रडण्याचा भार ओसरल्यावर तिनं विचारलं, संभा संभा, एवढी हिंमत, एवढं धाडस कुठनं पैदा केलंस र? <laughs> ते नुसता हसला. मी नुसता भाला घेऊन उभा होतो. अरे एकाला तरी आडवा केला असता, पण तू माझ्या पातूर एकाला बी सोडलं नाहीस. नेवरती बोलला. तसं सर्वांच्या चेहऱ्यावर हसू पसरले. अण्णा अण्णा कंदील घ्या. अहो किती मिळाल्यात आणि कोण कोण मिळाल्यात ते तरी बघा. चला. त्या जागेत प्रेताचा खच पडला होता. कुणाचा हात तुटला होता, कुणाचा पाय, तर कुणाचं मुंडकं धडा वेगळं झालं होतं. तिथं रक्तामासाचा चिखल झाला होता. पालीत जशी जमीन भांडाऱ्यानं भांडाऱ्यानं पिवळी धमक होती, तशी सारी जमीन रक्तानं लाल भडक झाली होती. बावीस बावीस माणसं जाग्यावर ठार झाली होती. इतकी मडी एका जाग्यावर पहिल्यांदाच ती बघत होती. पण त्यांना आता कशाचीच भीती वाटत नव्हती. येस माणूस पारगावचा आहे, दोन गावातली दिसते ती, नेवर्तीनं सांगितले. दोघ दोघ कोण आहेत र? अव संपत आणि विठ्ठल, दोघ बाळ्या पाटलाच्या आळीतली आहे ती. म्हणजे म्हणजे बाळू पाटील आलाच नाही, तो आणखी करून लांबच राहिला तर.
त्यानं आता गाव सोडलं असेल आणि पळत्याच्या पाठीमाग लागू नाही, मालन म्हणले. मालन म्हणती ती खरं आहे. तो आता त्याच्या मरणानं मरल, पण पोरा, तो आज या वाड्याची आबरू राखलीस. तुझं तुझं उपकार मी दहा जलमी गिसरायचे नाही बघ. माईनं त्याला पोरा म्हटलं. आज त्यांना संभा इतका जवळचा, संभाच्या इतकं जवळचं कुणीच वाटलं नव्हतं. त्या दरवड्याच्या कालव्यानं गाव हादारला, तसा मांगवाडा पण हादारला होता. जसा जसा आरडाओरडा वाढला तसा तसा खंडूच्या काळजानं ठाव सोडला. तिथं सांबा एकटाच आहे. त्यो एकटा किती जणावर लढणार, कसा लढल? पोरानं ऐकलं नाही. दांडाळांच्या वायरात फसला. कवळ्या पोराला त्यांनी फसावलं. त्यांच्या हितासाठी त्यांनी त्याला मरणाच्या दारात ढकललं. आज तो मोठ्या संकटात आहे. काय झालं असेल त्याचं? त्यानं मला मोठा भाऊ मानलंय. जाताना माझ्या पाया पडला. त्यानं त्यानं माझं पोर वाचवलंय. त्याचं उपकार त्याचं उपकार डोंगरा एवढं डोंगरा एवढं आहेत. पण पण मी ह्या लढतीत पडू नये म्हणून त्यानं मला बजावलंय. पण पुरा पुरा तास झाला असेल. वाड्यावर अजून धुमश्चक्री चालू आहे. तिथला काळवा वाढतच चाललाय. त्याच्या जीवाची उलगाल झाली. मन हजार शंकाने घेरले. जीवाचा घोर वाढला. त्याला भेटायला, सांबाला भेटायला मन उतावीळ झालं होतं. तो एकटाच आहे, पण गेलं पाहिजे. त्याच्या मनानं उचल खाल्ली. त्याचं रक्त तापलं. त्याला त्याला आता फक्त वाडा, तिथला कालवा आणि आणि एकटा झुंजणारा सांबाच दिसत होता. त्यानं दाराआडची कुऱ्हाड घेतली. पेटल्या मनानं आणि तो अंधारात गडप झाला. वाड्याच्या दिशेनं धावायला लागला. खंडूची बायको बराच वेळ त्याची उलगाल बघत होती. वाड्याच्या कालवानं कालव्यानं ठाव सोडला होता. खंडू कुऱ्हाड घेऊन बाहेर पडला तेव्हा तिनं तिनं त्याला अडवलं नाही, नाही अडवलं. उलट उलट खंडेरायाला हात जोडलं आणि म्हणली, खंडेराया, दोघांच्या पाठी राहा र, दोघांच्या पाठी राहा.
कमानी दरवाजा मोठमोठ्यानं वाजायला लागला. तशी माई मालन सखू नेवरती घाबरली. आणखी कोण आलंय का? का बाळ्या पाटील? बाळ्या पाटील आणखी माणसं घेऊन जमवून आलाया. आणखी किती माणसं आणली असतील? सांबा थकलाया, पुन्हा पुन्हा लढायचं. त्या सगळ्यांच्या मनानं धसकाच घेतला. रक्तात भरलेली तलवार, रक्तात भरलेली तलवार पुन्हा पुन्हा सांबानं हातात घेतली. शांत झालेला चेहरा पुन्हा उग्र झाला. त्याच्या भुवया ताणल्या. अक्का, ए अक्का, तुम्ही तुम्ही सारे वर जावा. अण्णा अण्णा तुम्ही भाला घेऊन त्यांच्या पाठीशी उभं राहा. एवढं बोलून तो दमदार पावलं टाकत दरवाजाकडे निघाला. तलवारीवरची मूठ घट्ट आवळली होती. सांबा, ए सांबा! खंडूनाची खाक कानावर आली. नक्की नक्की खंडूनाना आहेत हे जी त्याला खात्री झाली तेव्हा त्यानं आडना काढला आणि वाड्यातलं आणि वाड्यातलं भयानक दृश्य खंडूनानाच्या नजरेला पडलं. रक्ताचा सडा, अस्ताव्यस्त पडलेली मडी, तुटका हात पाय, जिना चढून वर निघालेली माई मालन सखू नेवरती खंडूनानाला बघून माघारी आली. सांबा, अरे तू ठीक आहेस ना व? खंडून काळजीत विचारलं आणि त्याला जोराची मिठी मारली. लागलंय लागलंय थोडं, पण नाना जिवारी नाही, मी चांगला आहे. पण नाना तुम्ही ह्या वक्ताला का आला? या बघा, मी मी तुम्हाला बजावलं होतं. अरे काय करू लेकरा, अरे जीवानं ठाव सोडला, तुझी काळजी वाटली, राहावलं नाही. नाना नाना त्यांच्या दरवड्याला यश आलं असतं म्हणजे म्हणजे तुम्ही हाकनाक बळी गेला असता. नाना अशी जोखीम चांगली नाही. ये बघ आता काय बी काढू नगस बघ. अरे अरे खंडेराया तुझ्या पाठी आहे. अरे वैरी किती बी मोठा असला तरी तरी तुझ्या मोर तुझ्या मोर पाचा पाला पाचोळा होईल बघ. हो, पाला पाचोळा होईल. जीवाची पर्वा न करता धावून आलेला खंडू हा देगावच्या पांढरीतला पहिला पहिला माणूस, आणि त्यो बी गाव कुसा बाहेरचा.
आणि आमची माणसं आमची माणसं दारात खिडक्या लावून झोपले ती, बिहून लपले ती. त्यांना आपली आपल्यावरल्या संकटाची, आपल्या जगण्या मरण्याची कसली कसली पण काळजी नाही. <laughs> माझा माझा गाव, माझी माणसं, माझी जात, माझं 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 वाटणाऱ्या गोष्टींचा उरला सुरला अभिमान माही मालनचा पार पार ढासळला. वाड्यातली मडी बघून खंडूला संभाचा अभिमान वाटला. एवढ्या माणसावर लाट लढणारा एकटा सांबा त्याला मर्दाहून मर्द वाटला. आणि हा सांबा हा सांबा आपला भाऊ आहे <laughs> ह्याचा त्याला गर्व वाटला. अण्णा आणा तुम्ही नानाला घेऊन शिरगावला निघा. जे घडलं ते आबांच्या कानी घाला. होय होय जातो की. हे बघा, आधी आधी मला पाणी काढून काढून द्या, आंघोळ करायची आहे मला. अव वहिनी, अव रात्री दिलेला पाला आहे का? अव आणा की, जखमेवर लावायचा आहे. तेवढ्यात नेवरती आडावर गेला. संभा दगडी फरशीवर बसला. गंगाळात नेवरतीनं पाणी भरलं. लोटा भरून माईनं सांबाच्या डोस डोकीवर ओतलं. मग मालन सखू त्यांनी त्यांनी त्याला चोळून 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 आंघोळ घातली. रक्ताचं डाग त्यांनी त्यांनी धुवून काढलं. ती पुनवाची रात, ती पुनवाची रात वाईटाला वाईट झाली अन अन चांगल्याला चांगली झाली, चांगल्याला चांगली झाली.